गाडी आली, आम्ही बसलोय आता.
हो, तेच.
कधी जाऊ? 8:30 वाजेपर्यंत टायमिंग आहे स्वामीनारायणचा. बघू. हे अगस्त नको, याचं सारखी धडपड चालू आहे. कुठे चाललोय, काय काय सारखं. कुठे चाललोय सांग आपण? स्वामीनारायण मंदिरला. तर फायनली खूप दिवसापासून मला तुम्हाला एक ठिकाणी यायचं होतं आम्हाला आणि तुम्हाला ते मंदिर दाखवायचं होतं. तर मी नाशिकला पण गेले, पण नाशिकला मला काय व्हिजिट करता आलं नाही. तर आज मी फायनली आली आहे पुण्याला. पुण्यामध्ये स्वामीनारायण मंदिर. चला, मी तुम्हालाही दाखवते.
काय व्ह्यू दिसतोय ना मस्त मंदिराचा.
हे मंदिर आहे आणि इकडे पार्किंग खूप मोठी पार्किंग आहे. आता मी नाशिकला गेली होती त्यावेळेस मला मंदिर म्हणजे नाशिकला पण स्वामीनारायण मंदिर आहे, पण मला जरा कारणामुळे उशीर पण झाला होता आणि मला तिथे तुम्हाला दाखवता आलं नाही. पण मी पुण्याला का होईना आली आणि तुम्हाला ते मंदिर दाखवायचं आतमधून. मला आतमध्ये, सॉरी, आतमध्ये अलाउड नाही आहे असं तिथे लिहिलेलं पण आहे आणि मी ऐकलेलं पण आहे. पण जितकं मला दाखवता येणार तितकं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. लांबून बघतानाच मंदिर इतकं सुंदर आणि आकर्षित दिसते की असं वाटते कधी मंदिराच्या जवळ जाणार. तर आपण आलो आहे स्वामीनारायण मंदिर. स्वामीनारायण मंदिर हे पुण्यामध्ये आहे. पुण्यामध्ये नरे आंबेगाव येथे आहे. हे मंदिर पुणे मुंबई महामार्गावर असल्यामुळे प्रवाशांसाठी खरंच खूप सोयीचे आहे. येथे विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रम आयोजित केले जातात. मंदिराच्या परिसरात निसर्गरम्य वातावरण आहे आणि येथे ध्यानधारणेसाठी शांत वातावरण मिळते. खरं एवढे लोक असून सुद्धा इथे खूप शांतता आहे, जास्त आवाजही येत नाही आणि आज संडे असल्यामुळे खूप गर्दी आहे. आतमध्ये एंट्री करतानाच तिथे आपल्याला सूचना दिली जाते की आतमध्ये जाताना आवाज करायचा नाही आणि गोंगाटी करायचा नाही. तर बहुतेक ठरवल्याप्रमाणे ते आतमध्ये माणसे सोडतात, पण जास्त आतमध्येही गोंगाट चालत नाही. शांततेत आतमध्ये जाऊन आपण शांततेतच बाहेर यायचं असा त्यांचा नियम असतो.
मंदिर लांबूनच बघून खूप सुंदर दिसते. आतमध्ये मोबाईलला परमिशन नाहीये, त्याच्यामुळे बोलली चला व्हिडिओ तरी कॅप्चर आपण बाहेरून जितकं करता येईल तितकं करण्याचा प्रयत्न करू. मंदिराच्या बाहेरचा परिसर सुद्धा खूप सुंदर असा आहे आणि उठण्यासाठी, फिरण्यासाठी, बसण्यासाठी उत्तम अशी सोय केली आहे आणि जे बघावं ते फक्त फोटोच फोटो काढत होतं. स्वामीनारायण संप्रदायामध्ये मंदिरांना खरंच खूप महत्त्व आहे. स्वामीनारायण संप्रदायाची मंदिरे विविध ठिकाणी आहेत आणि त्यापैकीच हे एक स्वामीनारायण मंदिर आहे. या मंदिरामध्ये भक्तांना शांतता आणि आध्यात्मिक अनुभव मिळतो. हे मंदिर बोचासनवासी श्री अक्षर पुरुषोत्तम स्वामीनारायण संस्था द्वारे बांधले गेले आहे. येथे विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रम आयोजित केले जातात. मंदिराच्या परिसरात निसर्गरम्य वातावरण आहे आणि येथे ध्यान धारणेसाठी शांत वातावरण मिळते. जरा वेळ उभं राहून त्यांच्या नियम अटी आम्ही ऐकून घेतल्या आणि शांततेत आम्हाला आत जायला सांगितले. आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सांगू शकत नाही, कृष्ण, राधा, शंकर, पार्वती, विठ्ठल, रुक्मिणी असे अनेक देवतांचे एक सोबत आम्हाला दर्शन करायला मिळाले आणि प्रत्येक मूर्तीवर जो साज शृंगार आणि सजावट केलेली बघून खरंच खूप आकर्षित वाटलं. कारण मी आतापर्यंत खूप मंदिरामध्ये गेले, पण स्वामीनारायण मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर इतक्या सुंदर मूर्ती आणि त्यांची सजावट बघून, सगळे काही बघून आमचे मन तर खूप प्रसन्न झाले. बाहेर आल्यानंतर रात्रीचा व्ह्यू तर मी सांगूही शकत नाही. तुम्ही आता ह्या व्हिडिओमध्ये बघ, मंदिरावर खूप सुंदर असे कोरीवकाम आणि नक्षीकाम केलेले आहे.
आम्हाला परत कराडला यायचे होते, पण मंदिराच्या परिसरातून बाहेर येण्याची इच्छाच होत नव्हती. आम्ही तर सोडा हो, पण आमचा अगस्त्य तिथून निघायलाच तयार नव्हता, कारण खूप असा मोठा परिसर आहे, शांतता आहे आणि मंदिर तर खूपच सुंदर आहे. अगस्त्य माझा इतका खेळत होता की त्याला तिथून निघण्याची इच्छा होत नव्हती. खूपदा सांगितलं, अगस्त्य आपल्याला परत जायचंय घरी, पण अगस्त्य माझा नाहीच बोलत होता. मला तर खूप इच्छा होत होती की मी ह्या मंदिराला कोणत्या प्रकारे कॅप्चर करू आणि तुम्हाला सगळ्यांना शेअर करू, पण जसे होईल तसे आम्ही व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला, कारण हे मंदिर इतकं सुंदर दिसत होतं नाईटला की मला असं वाटत होतं येथून खरंच जायलाच नको. खूप लोक इथे शांततेत असे बसले होते. लांब लांबून भाविक इथे दर्शनासाठी येतात. या पहिले मी नाशिकलाही स्वामीनारायण मंदिरामध्ये गेली होती. स्वामीनारायण मंदिर हे पुण्यामध्येही आहे आणि नाशिकमध्ये आत्ता बांधले आहे. तर ज्याला पॉसिबल होईल त्यांनी पुण्यामध्ये जवळ असेल तर तुम्ही पुण्यामध्ये या आणि नाशिकला जवळपास असेल आत सोडतात, म्हणजे आतमध्ये गर्दीही होत नाही आणि प्रत्येक माणसाला छान असे दर्शन करायला मिळते. तर आम्ही आलोय जाऊन, तर नक्की तुम्ही या मंदिराला जाऊन भेट द्या आणि व्हिडिओला तुम्ही व्ह्यू करताय तसेच लाईक, शेअर, सबस्क्राईबही करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.